अभिनंदन मला करायचं आहे आमच्या बापूदादा चौगुले यांचं, कारण आपण पाहायला लागले आजच्या जगात की स्त्रीचा जन्म इतका अवघड झालेला असताना, स्त्रीचा गर्भातच स्त्रीची काही खुडली जात असताना आपल्या घरी एक नात जन्माला आली त्याचा आनंद किती असावा माणसाला. म्हणजे स्त्रीच्या जन्माचं एवढ्या आनंदाने कौतुक करणारा आजोबा मी पहिल्यांदाच बघायला लागले खरं तर.
श्रीरंग चौगुले पापा हे यापासूनच पूर्वीपासून त्यांचं कार्य जे आहे समाजकार्यात असू दे किंवा राजकारणात असू देत, त्यांनी अतिशय उत्तम कार्य केलेलं आहे. आणि आज त्यांना नात झालेली असल्यामुळे त्यांनी शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी गणवेश असू देत किंवा बॅग्स असू देत वाटप केलं. खरोखर हा एक आदर्श त्यांनी नुल गावासाठी घालून दिलेला आहे.
मुलगी जन्माला आल्यावर बऱ्याचशा लोकांचं कौतुक वाटत नाही, पण या घरामध्ये खरोखरच एक कन्या जन्माला आली आणि तिचं एक आगळं वेगळं कौतुक. यांच्या घराची जर परंपरा मला थोडक्यात सांगायची झाली तर यांचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, दुंडाप्पा चौगुले कैलासवासी. त्यांच्या हाताला हात धरून त्यांचे सुपुत्र श्रीरंग उर्फ पापा चौगुले जे बाजार समितीचे सभापती आहेत, त्यांनीसुद्धा अनेक सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले आणि आपल्या आजांच्या आणि वडिलांच्या हाताला हात धरूनच त्यांचे जे सुपुत्र आहेत किंवा सुमित चौगुले जे शिक्षक म्हणून काम करतात, त्यांनी अतिशय हा चांगला उपक्रम राबवलेला आहे की मुलगी जन्माला आली की त्याचं आगळं प्रत्येक घरामध्ये मुलगा जन्माला आला की त्याचं बारसं वेगळ्या पद्धतीनं साजरं केलं जातं. पण या कुटुंबांना असं काहीही न करता की बडेजावपणा न करता.
आज देशभरात सगळीकडे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला जात आहे. पण आज गडहिंग्लज तालुक्यातील नुल गावात एक आदर्श घ्यावा असा उपक्रम चौगुले व कलगी परिवाराने राबवला. घरात बाळ जन्माला आल्यावर हर एक जण बारसे तसेच जेवण व इतर गोष्टींचे पैसे खर्च करत असतात. पण या परिवाराने या सर्व खर्चाला फाटा देत मुलगी जन्माला आली म्हणून आज पंचक्रोशीतील 600 ते 700 गरजू मुलींना शालेय गणवेश तसेच शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप केले. चौगुले व कलगी परिवाराने राबवलेल्या या उपक्रमाचे उपस्थित सर्वच मान्यवरांनी कौतुक केले. आज या कार्यक्रमास गडहिंग्लज नगरीच्या माजी नगराध्यक्ष स्वाती कोरी, शिवराज महाविद्यालयाचे सचिव अनिल कुऱ्हाडे, जयसिंगराव चव्हाण, लीनादेवी कुऱ्हाडे, सरपंच प्रियंका यादव, उपसरपंच बाळासाहेब शिंदे, जितेंद्र शिंदे, सूरजसिंह माने, अजित अण्णा नडगदल्ली, डॉक्टर स्वप्नील चव्हाण, बाजार समितीचे उपसभापती रामगोंडा पाटील, पांडुरंग देसाई, परशुराम जाधव, सरकार भीमा देसाई, मंदार कुलकर्णी, प्रमोद काळे, सचिन शिंदे सर, पोलीस पाटील परशुराम सरनाईक, स्वारंभ फाउंडेशनचे सदस्य प्रवीण चव्हाण, अनिल मुतनाळे, आदेश विचारे, कुमार देसाई यांच्यासह चौगुले व कलगी परिवार व मित्रपरिवार, सर्व ग्रामपंचायत सदस्य व नूल ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौगुले परिवारतर्फे आज एक उपक्रम राबवलेला आहे. त्यांच्या घरी कन्यारत्न प्राप्त झाल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना गणवेश तसेच शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. काय सांगाल चौगुले कुटुंबाच्या उपक्रमाबाबत?
खरं तर या चौगुले कुटुंबाबद्दलचा खरोखरच आम्हाला अभिमान वाटतो आहे. आज भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी सकाळपासून या ग्रामपंचायतच्या प्रांगणामध्ये मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा केला. मुलगी जन्माला आल्यावर बऱ्याचशा लोकांचं कौतुक वाटत नाही, पण या घरामध्ये खरोखरच एक कन्या जन्माला आली आणि तिचं एक आगळं वेगळं कौतुक. यांच्या घराची जर परंपरा मला थोडक्यात सांगायची झाली तर यांचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, दुंडाप्पा चौगुले कैलासवासी. त्यांच्या हाताला हात धरून त्यांचे सुपुत्र श्रीरंग उर्फ पापा चौगुले जे बाजार समितीचे सभापती आहेत, त्यांनीसुद्धा अनेक सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले आणि आपल्या आजांच्या आणि वडिलांच्या हाताला हात धरूनच त्यांचे जे सुपुत्र आहेत किंवा सुमित चौगुले जे शिक्षक म्हणून काम करतात, त्यांनी अतिशय हा चांगला उपक्रम राबवलेला आहे की मुलगी जन्माला आली की त्याचं आगळं प्रत्येक घरामध्ये मुलगा जन्माला आला की त्याचं बारसं वेगळ्या पद्धतीनं साजरं केलं जातं. पण या कुटुंबांना असं काहीही न करता की बडेजावपणा न करता की एक चांगला उपक्रम जवळजवळ आज सांगायचा मला अभिमान वाटतो. मी एक प्राथमिक शिक्षक आहे आणि या प्राथमिक शाळेमध्ये सुद्धा आमच्यात गोरगरीब मुलं आहेत, या सर्वांना ड्रेस वाटप करण्याचं काम या चौगुले कुटुंबांना केलेलं आहे. आज सुमित चौगुले सर आमच्यावर काम करत असताना त्यांनी अनेक सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम मोठं आहे. शैक्षणिक काम सांगायचं झालं तर स्वयं फाउंडेशन आहे, त्या स्वयं फाउंडेशनच्या माध्यमातून, स्वरंभ फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी विद्यार्थ्यांना त्यांनी शैक्षणिक साहित्य वाटप करतात. त्याच पद्धतीनं 2019, 18-19 साली जो महापूर आला, त्या महापुराच्या काळातसुद्धा आम्ही एक मदत फाउंडेशन स्थापन केलेलं होतं आणि त्या मदत फाउंडेशनमध्ये सुद्धा त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. जवळजवळ एक 3 ते 4 लाखाचा निधी आम्ही उपलब्ध केला आणि पूरग्रस्त लोकांना आम्ही वाटलेला आहे. त्याच पद्धतीनं कोरोनासारखी महामारी आली, त्या कोरोनाच्या काळातसुद्धा आम्ही नूल सुपिरियर ग्रुप आहे त्याच्यावरती आव्हान केलं आणि त्या नूल प्रीमियर आव्हान केलं आणि 2 आम्ही ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन मशीन या ठिकाणी दिलेले आहेत. यामध्ये सुमित सरांचा आणि त्यांच्या चौगुले कुटुंबाचा खरोखरच सिंहाचा वाटा आहे. त्याच पद्धतीने NPL सारख्या मॅचेस असू देत, क्रिकेटच्या, हॉकीच्या मॅचेस असू देत, त्यांचंसुद्धा बक्षीस देण्यात मोठा हातखंडा असतो. विविध स्पर्धा असू देत, शालेय स्पर्धा असू देत, शालेय स्पर्धामध्ये त्यांनी बक्षिसं देतात. खरोखरच आज या कन्याचं या ठिकाणी यांच्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. मला खूप आमच्या या सर्व नूल ग्रामस्थांच्या वतीनं आनंद होत आहे. वृक्षारोपणसारखा कार्यक्रम त्यांनी वेळोवेळी राबवलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं वाटते की स्मशानभूमीमध्ये सुद्धा त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे. खरोखरच या कुटुंबाला एक चांगला आणि आगळा वेगळा एक वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा त्यांचे वडीलसुद्धा राबवत आहेत आणि त्यांचा मुलगासुद्धा आज राबवत आहे. आणि त्यांच्या या कन्येचं या घरामध्ये आगमन झालं, खरोखर कौतुक आहे. आणि ही या कन्येच्या रूपानं या त्यांच्या ज्या पुढच्या आशा आहेत ती कन्या खूप प्रेम यांच्यावरती देईल, जगातील सर्वात सुख आणि समृद्ध यांच्या घरामध्ये लाभल असं मला आशा वाटते. आणि या आगळ्या वेगळ्या या उपक्रमाचं खरोखरच आमच्या नूल ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना हार्दिक असं धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. खरोखरच आज गरजू मुलांना काय केलेलं आहे त्यांनी कपडे वाटप केलेले आहेत आणि मी या ठिकाणी त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या कन्येला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार ताई, तुम्ही देखील एक विद्यमान सरपंच आहेत, महिला आहेत. आज चौगुले कुटुंबाने जो उपक्रम राबवला, कशा प्रकारे पाहता या उपक्रमाबद्दल?
आज नूलमधील श्रीरंग चौगले पापा हे यापासूनच पूर्वीपासून त्यांचं कार्य जे आहे समाजकार्यात असू दे किंवा राजकारणात असू देत, त्यांनी अतिशय उत्तम कार्य केलेलं आहे. आणि आज त्यांना नात झालेली असल्यामुळे त्यांनी शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी गणवेश असू देत किंवा बॅग्स असू देत वाटप केलं. खरोखर हा एक आदर्श त्यांनी नूल गावासाठी घालून दिलेला आहे. आणि खरं बघायला गेलं तर मुली म्हटलं की समाजात मुली नको असं म्हणतात, पण एक आदर्श बापूदादा चौगले आणि सुमितदादा चौगले यांनी समाजासाठी घालून दिलेला आहे आणि खरंच यांचं कौतुक करण्यासारखं आहे. या कौतुकास्पद कार्यासाठी इथून पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा मी बापूदादांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
आज चौगुले परिवाराने स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त त्यांच्या घरी कन्यारत्न प्राप्त झाल्यामुळे एक सुंदर असा शालेय वस्तू वाटप करून तसेच गणवेश वाटप करून हा कार्यक्रम घेतलेला आहे. काय सांगाल चौगुले कुटुंबाच्या स्तुत्य उपक्रमाबद्दल?
या ठिकाणी चौगुले कुटुंबियांनी जो उपक्रम हातात घेतलेला आहे, सन्माननीय तालुक्याच्या विविध राजकीय सामाजिक घडामोडीत सक्रिय असणारे माननीय श्रीरंग चौगले पापा यांचे चिरंजीव सुमित चौगले व गौरी वहिनी यांना नुकतंच एक कन्यारत्न या ठिकाणी झालं आणि त्या कन्यारत्नाचा कौतुकाचा जो सोहळा आहे त्या कौतुकाच्या सोहळ्याचा खर्च हा मुलींच्या शिक्षणासाठी खर्च करण्याचा एक विधायक उपक्रम या ठिकाणी चौगले कुटुंबियांनी या ठिकाणी हातात घेतला. खऱ्या अर्थानं कैलासवासी दुड्डाप्पा चौगले यांचं स्वातंत्र्य सैनिक म्हणून असलेलं काम, त्याचबरोबर साथी म्हणून समाजवादी चळवळीत त्यांनी केलेले कष्ट आणि त्यातूनच या ठिकाणी त्यांनी घेतलेला हा वसा आणि हा उपक्रम खऱ्या अर्थानं समाजासाठी आदर्शवत आहे आणि या उपक्रमाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. कारण आत्ता बघितलं तर स्त्री शिक्षणासाठी 21व्या शतकात या ठिकाणी विविध उपक्रम प्रयोग करतात, पण स्वतःचे या ठिकाणी पैसे खर्च करून या ठिकाणी समाजासाठी, स्त्री शिक्षणासाठी त्यांनी केलेलं दातृत्व, त्यांनी दिलेला हा संपूर्ण निधी, त्याचं करावं तितकं कौतुक आणि त्याचं संपूर्ण नूल गावाला एक या ठिकाणी विशेष असं कौतुक.